Thank you, thank you. 2 मिनिटं फक्त थांबा. मॅच गायकवाड मॅडम या ठिकाणी उपस्थित होते. अक्षय, महिला भगिनी आलेत, कार्यकर्ता आलेत, शिवसेनेच्या रणरागिणी आलेत.
हा, नक्कीच शिवसेना संपर्क प्रमुख गायकवाड मॅडम यांचं होतंय शुभागमन आणि त्यांचं करूया सहर्ष हार्दिक स्वागत. अंडरआर्म क्रिकेटची मानाची स्पर्धा, सन्मानाची स्पर्धा, प्रतिष्ठेची स्पर्धा आणि या स्पर्धेमध्ये त्यांचंही करूया हार्दिक हार्दिक स्वागत. हृदयनाथ पाटील साहेबांना देखील आपण बघतोय, त्यांच्या सोबत संपूर्ण the great Maratha परिवार, ॲडव्हेंचर बॉईज त्यांना रिसीव्ह करण्याकरता गेलेत आणि टाळ्यांच्या गजरामध्ये त्या सर्व पाहुण्यांचं करूया हार्दिक हार्दिक स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम शिवसेना संपर्क प्रमुख गायकवाड मॅडम त्यांचं शुभ आगमन. Welcome, आपलं हार्दिक स्वागत आहे मॅडम आणि सर्व महिला वर्गांचं करूया हार्दिक हार्दिक स्वागत.
बघू शकता, एक महिला भगिनी, महिला कार्यकर्ता आज रणरागिणी या ठिकाणी दाखल झाले. दहिसर विभागातील संपर्क प्रमुख गायकवाड मॅडम आणि त्यांच्यासोबत त्यांच्या कार्यकर्ता.